नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे एक दिवसीय धरणे आंदोलन.
सोयाबीन कापसाला भाव.
शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात सोयाबीन व कापसाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, तसेच शेतकऱ्यांना शेती पिकांचे संरक्षणाकरता तारेची कंपाऊंडसाठी आर्थिक मदत करावी आणि जंगली जनावरांपासून होणारे त्रास कमी करावा, अशा विविध मागण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी बांधव उपस्थित होते. Bureau report, Seva Sangram T V news, Jalna.